नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Learn With Me या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो पॅट क्लास 6चा इंग्रजी विषयाचा पेपर आहे ना, जो उद्या होणार आहे 8 ऑगस्टला, त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर ॲट is जे असे प्रश्न आहे ते तुम्हाला उद्याच्या पेपरमध्ये बघायला मिळेल. पण मी जे खूप इम्पॉर्टंट प्रश्न उद्या तुम्हाला पेपरमध्ये येणार आहे त्याबद्दल आपण इथे बोलूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे read the following table carefully and do the following activities. तुम्हाला काय केलं आहे, ते दोन कॉलम दिलेले आहे, त्याच्या बेसिसवर खाली काही प्रश्न विचारले आहे, त्याचे तुम्हाला उत्तर द्यायचे आहे. तर पहिला प्रश्न आहे आपला the one letter of words, जे तुम्हाला एक लेटर दिले आहे ते लिहायचं आहे. तर इथं बघा आय आणि ए एक लेटर आहे, ते तुम्ही लिहून काढलं. क्वेश्चन नंबर 2मध्ये the longest word, यामधला लंबा, खूप लंबा शब्द कोणता हा लिहायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हा इझिली इथं शब्द खूप लंबा आहे या सगळ्या याच्यामध्ये, या बॉक्समध्ये, तर तुम्ही इथं त्याला लिहिलं. ओके, त्यानंतरचा आपला नंतरचा क्वेश्चन आहे this word begin with H. एचने सुरू होणारा कोणता शब्द आहे तुम्ही बघू शकता. एचने सुरू होणारा फक्त इथं एकच शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, की तो आहे हँड. ओके, तर मी इथं हँड लिहिलेलं आहे. तर the number हा 15. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 2मध्ये पंक्च्युएट the following. तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, यामध्ये तुम्ही नंबरिंग करून व्यवस्थित आन्सर लिहू शकता. ओके, चला समोर जाऊया. Choose the one of the word and return the write down the related word. Okay, तुम्हाला इथं शब्द दिले आहे, त्याच्या रिलेटेड तुम्हाला आन्सर करायचं आहे. इथं कम्प्युटर शब्द दिला आहे, कम्प्युटरच्या रिलेटेड कोणतं आहे, त्याला आपण मॉनिटर पण म्हणतो, CPU पण म्हणतो, त्यासोबत कीबोर्ड पण असतं. असे तुम्हाला 5 शब्द लिहायचे आहे. तसं पोस्ट ऑफिस आहे, त्याला ऑफिस पण म्हणतो, टपाल पण म्हणतो, ब्रँच पण म्हणतो. ओके, असं तुम्हाला करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता क्वेश्चन नंबर 5मध्ये बघा, write the word pictures given in the text and complete the paragraphs. Okay, paragraph दिला आहे, इथे तुम्हाला नंबरिंग केलेली आहे की 3, 12, 2, 7, तर या जागी तुम्हाला अक्षरामध्ये लिहायचं आहे. तर याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या इथं दिलेलं आहे. हे बघा, हा 3, त्यानंतर तुम्हाला 12 लिहिलं आहे, त्यानंतर हे 7 आहे, ते इथं तुम्हाला केलेलं आहे. ओके, क्वेश्चन नंबर 6मध्ये काय आहे, observe the picture and write down the following things you can see. तुम्हाला काय केलं आहे, पिक्चर दिलं आहे, त्याबद्दल तुम्हाला लिहायचं आहे. यामध्ये small girl gave food this to bird, एक लहान मुलगीचं चित्र दाखवलं आहे, ती पक्षाला दाणे टाकताना, अन्नधान्य टाकताना दाखवलं आहे, त्याबद्दल तुम्हाला शब्द लिहायचे आहे, वाक्य लिहायचे आहे. तर मी लिहिलं she is good, she is cute, she is happy, she is kindness girl. Okay, असे तुम्हाला लिहायचं आहे. क्वेश्चन नंबर 7मध्ये complete the following dialogue using the word in the bracket. तुम्हाला काही शब्द दिले आहे, त्याच्यानुसार तुम्हाला डायलॉग रायटिंग करायची आहे. Okay, observe the following picture and describe the places. This is the garden, this is the children. तुम्हाला प्लेसेस दिलेले आहे डायग्रामनुसार, त्यामध्ये ऑब्झर्व करायचं आहे आणि लिहायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारचे पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.